नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खऱ्या दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, विवेक खिलारे. मंगळवेढा येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनीचा पाठिंबा. मंगळवेढा तालुक्यातील उपविभागीय कार्यालय येथे सोमनाथ सिद्धेश्वर साखरे व भाळवणी येथील ग्रामस्थांच्या वतीने डोंगरगाव येथील लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनीचे विवेक खिलारे, तुळशीदास कारंडे व संचालक मंडळ यांच्या विरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणाला या कंपनीचे संचालक व कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून खऱ्या अर्थाने दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे असे वक्तव्य विद्यमान संचालक विवेक खिलारे यांनी माध्यमाशी बोलताना केले. पहा काय म्हणाले ते.
लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनी डोंगरगाव, आम्ही सर्व संचालक मंडळ आजच्या चाललेल्या भाळवणी गावच्या आंदोलनाला, कालपासून सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं कारण, गेल्या जानेवारी 2021पासून जो जानेवारीमध्ये गुन्हा दाखल झाला 420 आमच्या पूर्ण संचालक मंडळावरती आणि काही कर्मचाऱ्यांवरती, त्या गुन्ह्यामध्ये निपक्षपातीपणाने कायदेशीर मार्गानं सर्व चौकशी होऊन त्यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीला आम्ही असा पाठिंबा देत आहोत की शेतकरी उत्पादक कंपनी ही शेतकऱ्यांचा असणारा माल, जनावर असतील, दूध असतील, शेतमाल असेल, हा घेऊन वरील मार्केटमध्ये विक्री करून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देते आणि प्रोत्साहित करते. तर कालांतराने ह्या सर्व गोष्टी सुरू असताना विदर्भ कोकण ग्रामीण बँक शेतकरी आणि लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनी समाजसेवक NGO यांच्यामध्ये जो व्यवसायाचा लेखी करार झालेला आहे त्या कराराच्या अनुषंगानं आम्ही आजही लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनी म्हणून त्या गोष्टीस बांधील आहोत, उद्याही बांधील आहोत. शेतकऱ्यांसाठीच आम्ही काम करत आहोत. येणाऱ्या काळातही आम्ही शेतकऱ्यांसाठी त्या कराराच्या अनुषंगानंच काम करणार आहोत. तर मी आपल्या माध्यमामधून, प्रसारमाध्यमाच्या माध्यमामधून प्रशासनाला आणि सर्व आंदोलनकर्त्यांना सामील होऊन हे सांगतो की चाललेली चौकशी ही निपक्षपातीपणानं झाली पाहिजे आणि जो कोणी गुन्हेगार आहे किंवा जो कोणी याला पाठीशी घालत आहे किंवा जो कोणी या चाललेल्या गोष्टींवरती वेगळ्या प्रकारचं वळण देऊन जो राजकीय स्वार्थ उठवण्याचा भाग म्हणून पाहत आहेत त्या सर्व लोकांवरती येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होऊन वरिष्ठांकडून चांगल्या प्रकारची कारवाई झाली पाहिजे. त्यामध्ये पाठिंब्याचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. आम्ही पाठिंबा देण्याचे मुद्दे आहेत. बँकेने गायीसाठी कर्ज दिले आहे का? दुसरा मुद्दा, कर्ज खातेदारांच्या स्थापन केलेल्या गटाच्या बँक खात्यावर कर्ज रक्कम जमा झाली आहे का? कर्ज खातेदाराचे स्थापन केलेल्या गटाच्या बँक खात्यावरून कंपनीला रक्कम ठराव करून कोणी दिली? त्या कर्ज रकमेमधून गायी खरेदी केल्या आहेत का? गायीचा विमा उतरलेला आहे का? किती शेतकऱ्यांनी मृत गायीचा विमा रक्कम म्हणून घेतलेली आहे? शेतकऱ्यांनी जे दूध कंपनीला घातले ते दूध कोणाचे होते?
त्यानंतर कर्ज घेताना कागदपत्रावरती आमच्या कंपनीने व शेतकऱ्यांनी केलेल्या सह्या आहेत का? गायी चोरीस गेलेल्या आहेत तर त्याचा विमा क्लेम केला आहे का? बँकेचे करार व आमच्या कंपनीचे करार भंग झाले आहेत का? याची चौकशी संबंधित चार्जशीटमध्ये झालेली आहे का किंवा मुद्दा आलेला आहे का? शेतकऱ्यांना व कंपनीला भडकावून राजकीय स्वार्थ साधणारे, स्वतःचा दूध धंदा वाढवणारे, मोठा करणारे दोषी लोक कोण आहेत यावरती प्रकर्षानं प्रकाशझोत टाकला आहे का? बँकेकडून कर्ज घेऊन बँकेला फेड न करता बुडवणारे दोषी कोण आहेत? बँकेच्या गायी कोणी बाजारात परस्पर विकल्या? प्रकरण मिटवण्यासाठी खंडणी रक्कम मागणी करणारे लोक कोण आहेत? हे प्रकरण दिवाणी बाब आहे की फौजदारी आहे? अशा प्रश्नार्थक ह्या सगळ्या नियमावलीनुसार येणाऱ्या चौकशीमध्ये प्रामुख्याने हे मुद्दे समाविष्ट होऊन निपक्षपातीपणाने चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी लक्ष्मी कृषी विकास प्रोड्युसर कंपनी, समाजसेवक NGO आणि आम्ही संचालक मंडळ या चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. सर्व बाबींचा निपक्षपातीपणाने चौकशी करायला आमचा न्यायिक चौकशी होण्यास आमचा तुम्हाला सदैव पाठिंबा राहील. प्रकरणातील कोणीही दोषी इसम संघटनेला कोणत्याही कारणे सोडून नये, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जर संघटना असेल, संघटनात्मक माणसावरही कारवाई झाली पाहिजे. कंपनीचा चाललेला अर्थकारणाचा व्यवसाय हा बंद पाडून कंपनीचं झालेलं नुकसान ह्या सगळ्या गोष्टीवरती प्रकर्षानं निपक्षपातीपणानं प्रशासनाकडून चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी आज आमचा आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि मी ते निवेदन प्रशासन DYSP साहेबांना दिलं, PI साहेबांना दिलं, आत्ताच प्रांत अधिकाऱ्यांना पण भेटून दिलं आणि सोमनाथ साखरे जे गटाचे कर्ज खातेदार आहेत त्यांनाही आता लेखी निवेदन देऊन आपल्या माध्यमामधून मी प्रशासनाला त्यांच्याबरोबर सामील होऊन विनंती करतो की हमारी मांगे पुरे करो, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. धन्यवाद.